जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. भटके विमुक्त सामाजिक संस्था अंतर्गत निस्वार्थ सेवादायी सामाजिक विचार चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने अंबरनाथ येथील आदिवासी पाड्यातील आंबेवाडी या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून 21 जानेवारी 2024 रोजी आंबेवाडीतील आदिवासी विद्यार्थ्यांना व महिलांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी व त्यांच्या पालकांनी शिक्षणाकडे वळावे असे मार्गदर्शनही करण्यात आले.
त्यासाठी काही अभ्यास करून पुढे प्रगती करावी लागेल.
यावेळी निस्वार्थ सेवादायी सामाजिक विचार चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष शशांक कासारे, खजिनदार सुजित वासनिक, सचिव प्रमोद महाले, अमित चिंचखडे, सुहास सुद्रिक, विनोद शिंदे, अविनाश हातेकर, रुपेश नागपुरे, शीतलताई, रोहिणी गायकवाड, प्रमोद गायकवाड, सुरेश चव्हाण, राज डांगे व भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदरलाल डांगे व आंबेवाडीतील सर्व महिला व नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी निस्वार्थ सामाजिक सेवादायी विचार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आज इथे आलेलो आहे. आमच्या संस्थेचं मेन उद्दिष्ट म्हणजे आदिवासी लोकांना मदत करायची, त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून द्यायचं आहे. हे आज डांगे सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला इथे आलो, तसेच आमचे सहकारी शिंदे सर यांच्या मदतीनुसार आम्ही आज इथे आलो.
सुंदर डांगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथे भेट दिली आणि शालेय वस्तू तसेच काही खाऊ इच्छा लाभार्थींना आम्ही दिला. इथे जो देण्याचा आनंद होता तो फार चांगला होता. इथं आम्हाला येऊन फार आनंद झाला.
की अशा या ठिकाणी येऊन खरोखर काहीतरी उपक्रम करायला पाहिजे. प्रत्येकाने ही असं मनात जर ही अशी भावना ठेवली तर निश्चित इथला विकास होऊ शकतो.
एक निस्वार्थ सेवाभावी संस्था जी आहे ह्या मिळून एकत्र आल्यात आणि ह्यांचे जे हा जो कुटुंब आहे हा एकत्र मोठा होत चालला हळूहळू. आंबेवाडीचा विकास करण्यासाठी सगळ्यांनी हातभार लावला, पुढे आलेत आणि ह्या संस्थेने ज्या येऊन मुलांना पाटी, पेन आणि वह्या अशा ज्या गोष्टी दिल्या, पुरवल्यात, खरंच त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग करून इथल्या मुलांचा पुनर्विकास होईल असं मला तरी वाटतंय.
प्रतिनिधी हर्षद पठाडे, जनहित न्यूज महाराष्ट्र, अंबरनाथ.